नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण आंब्याच्या या सीझनमध्ये बनवायलाच हव्यात अशा सहा रेसिपी पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोप्या आहेत आणि खूप टेस्टी लागणाऱ्यासुद्धा आहेत. सुरुवात आपण आमरसापासून करूयात. आता तुम्ही म्हणाल आमरसामध्ये वेगळं काय आहे किंवा तो सगळ्यांनाच बनवता येतो, पण आमरसची रेसिपी दाखवायलाच हवी, कारण आमरस सगळ्यांचा आवडता आहे आणि विशेष म्हणजे तो प्रत्येकाकडे बनवलाच जातो. त्यामुळे ही रेसिपी स्किप करताच येणार नाही, त्यामुळे इथे ही रेसिपी मी बनवते. आता त्यासाठी इथे मी केशर आंबा घेतलेला आहे. तुम्हाला जो आंबा मिळेल तो तुम्ही यासाठी घेऊ शकता. आंबा व्यवस्थित पिकलेला असायला हवा. आणि जेव्हा आपण आंबा मार्केटमधून आणतो, विकत आणतो, तर तो आणल्यानंतर एक दोन तास पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे त्यातील हीट कमी होते आणि आमरस बाधत नाही आणि तो खराब देखील होत नाही. आता आंबा चांगला एक दोन तास पाण्यामध्ये ठेवल्याच्या नंतर त्याला चांगलं धुवून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं आणि अशा पद्धतीने त्याला चिरून घ्यायचं. आता आंबा तुम्ही मऊ करून देखील त्याचा आमरस बनवू शकता, पण बऱ्याचदा काय होतं, आंबा जर खराब असेल, आपल्या लक्षात नाही आला तर सगळाच रस आपला खराब होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो मी चिरूनच बनवते. आणि खूपच खात्रीचा आंबा असेल किंवा आपल्याला माहिती असेल हा खराब निघतच नाही, तर तुम्ही आंबा मऊ करून आमरस बनवू शकता. आता अशा पद्धतीने जेवढे आंबे मी घेतले होते त्याचा गर काढून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये घेतलेला आहे. आता यामध्ये मी दूध घालते. दूध रूम टेम्परेचरचं किंवा थंड वापरायचं, गरम दूध वापरायचं नाही. त्यामध्ये साखर घालायची आणि आवडत असेल तर वेलची पावडर घालून याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. दूध घातल्यामुळे आमरस बाधत नाही, त्यामुळे शक्यतो दुधाचा वापर करावा. नसेल आवडत तर तुम्ही पाणी घालूनसुद्धा आमरस बनवू शकता. पाणी घालून जर आमरस बनवला तर आमरस खाताना त्यामध्ये तूप घ्यायचं, म्हणजे त्याने त्रास होत नाही. तर इथे आपला मस्त असा आमरस तयार झालेला आहे. यानंतर आपण आंब्याची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता खीर बनवण्यासाठी आपल्याला तांदूळ लागणार आहेत आणि कुठल्याही खिरीसाठी आपण जो सुगंधी तांदूळ असतो तोच वापरतो. इंद्रायणी घेऊ शकता किंवा आंबेमोहर घेऊ शकता किंवा कुठल्याही सुगंधित तांदळाची कणीसुद्धा तुम्ही त्यासाठी वापरू शकता. तांदूळ असे एक दोन तास आपल्याला भिजत ठेवायचे आहेत, चांगले धुवून घ्यायचे आणि भिजत ठेवायचे. दोन टेबलस्पून एवढे तांदूळ आहेत. शक्यतो थोडा लहान आकाराचा तांदूळ खिरीसाठी वापरावा, म्हणजे खिरीला टेक्स्चर छान येतं. तांदूळ छान दोन तास भिजल्यानंतर इथे मी अर्धा लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध गरम करायला ठेवायचं आणि त्याला उकळी येऊ द्यायची. दुधाला उकळी आली की त्यामध्ये जे भिजवून घेतलेले तांदूळ आहेत ते घालायचे. आता याला आपल्याला सतत हलवत शिजवून घ्यायचे. यातले तांदूळ व्यवस्थित शिजेपर्यंत आवडत असेल तर यामध्ये केशर घालायचे आणि अशा पद्धतीने याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचे.
तर यातले तांदूळ व्यवस्थित शिजले गेले की मग आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तांदूळ शिजायच्या पूर्वी जर तुम्ही साखर घातली तर तांदूळ व्यवस्थित शिजत नाहीत. कुठलाही गोडाचा पदार्थ असो, जर तुम्ही अगोदरच साखर घातली तर तो पदार्थ व्यवस्थित शिजला जात नाही, त्यामुळे शक्यतो साखर शेवटी घालावी. अशा पद्धतीने हे व्यवस्थित आता शिजलं गेलेलं आहे, बघू शकता. याला रंगही छान आलेला आहे, आपण यामध्ये केशर घातलेलं असल्यामुळे. आणि हे तांदूळ देखील छान शिजले गेलेले आणि हे मस्त घट्ट झालेलं आहे. आता तांदूळ असा चांगला शिजला गेल्यानंतर आणि हे मस्त घट्ट झाल्यानंतर यामध्ये आपण साखर घालणार आहोत. अर्धा लिटर दूध घेतलेलं होतं आपण, तेवढ्यासाठी साधारण इथे मी पाव कपपेक्षा थोडी कमी साखर घालते. तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार तुम्ही प्रमाण घेऊ शकता. थोडी काजूची पावडर घालते, साधारण दोन टेबलस्पून एवढी. याने याला छान क्रीमी आणि एक रिच फ्लेवर येतो, छान लागते टेस्ट. साखर घालून पुन्हा याला मी आणखी शिजवून घेते, यातली पूर्ण साखर विरघळेपर्यंत आणि हे पुन्हा घट्ट होईपर्यंत. तर साखर घालून पुन्हा मी हे मस्त शिजवून घेतले आणि आपली खीर झालेली आहे. आंब्याचा रस आपल्याला आत्ताच यामध्ये घालायचा नाही, तर त्याचं कारणही तुम्हाला सांगते. जर तुम्ही हे मिश्रण गरम असतानाच किंवा ही खीर गरम असतानाच आंब्याचा रस जर घातला तर ही खीर फुटण्याची शक्यता असते, ती फुटते. त्यामुळे हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला, ही खीर पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायची आणि अशा पद्धतीने गार झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला आंब्याचा रस किंवा पल्प घालायचा आहे. आता इथे मी दोन आंबे घेतलेले आहेत आणि त्याला फक्त मिक्सरमधून फिरवून घेतले. त्यामध्ये साखर, दूध, पाणी काहीच घातलेलं नाही आहे, फक्त याला अशा पद्धतीने मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. खिरीसाठी आंबा घेताना चांगल्या गोड चवीचा आंबा वापरायचा, आंबट आंबा घ्यायचा नाही. अशा पद्धतीने हा पल्प घालून याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे आणि थोड्या आपल्याला अशा आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आणि याला मिक्स करून घ्यायचे. वेलची पावडर पण पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त आंब्याचा फ्लेवरसुद्धा खूप छान लागतो. तर इथे बघू शकता एकदम दाटसर आणि खूप टेस्टी लागणारी अशी आपली आंब्याची खीर खाण्यासाठी तयार आहे. याला टेक्स्चर आणि रंग पाहू शकता, खूप मस्त आलेलं आहे, खायलाही तेवढीच स्वादिष्ट लागते. यानंतर आपण जर तुम्ही वेट लॉस करत असाल किंवा तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी काहीतरी हेल्दी पाहिजे असेल तर त्यासाठी आपण ही मँगो स्मूदी बनवतोय. बनवायला खूप सोपी आहे, विशेष म्हणजे पोटभरीची आहे आणि वजन कमी करणार असाल तर त्यासाठी सुद्धा एक मस्त ऑप्शन आहे. स्मूदी बनवण्यासाठी आपल्याला ओट्स लागणार आहेत. दोन ते तीन चमचे ओट्स घ्यायचे आहेत आपल्याला, त्यामध्ये पाणी घालायचं आणि दहा पंधरा मिनिटे भिजण्यासाठी ठेवायचे. यासोबतच एक आंबा घेतलेला आहे, हापूस आंबा घेतलेला, चांगला पिकलेला आंबा घ्यायचा आहे यासाठी आणि त्याच्या अशा आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला सब्जा बी लागणार आहे, साधारण दोन चमचे सब्जा बी भिजवून घेतले, थोडे खजूर घेतलेले आहे, वेलची पावडर घेतली.
यासोबतच एक टेबलस्पून फ्रेश दही घेतलेलं आहे आणि दोन भिजवून घेतलेले बदाम घेतलेले आहेत. आता एवढं साहित्य आपल्याला ही स्मूदी बनवण्यासाठी लागतं. आता सगळ्यात आधी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भिजवून घेतलेले जे ओट्स आहेत ते घालायचे. यानंतर यामध्ये आंब्याच्या फोडी घालूयात. आंब्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. एक टेबलस्पून एवढं फ्रेश असणारं दही वापरायचे, खूप आंबट दही घ्यायचं नाही. दही पण ऑप्शनल आहे, पण त्यामुळे याला टेक्स्चर आणि टेस्ट दोन्ही छान येतं. याला गोड बनवण्यासाठी किंवा स्वीटनर म्हणून इथे आपण खजूर वापरलेले आहेत, बदाम घातलेले आहेत भिजवलेले, यासोबतच वेलची पावडर घातलेली आहे आणि जे आपण सब्जा बी भिजवून घेतलेलं आहे त्यातलं थोडं सब्जा बी त्यातलं थोडंसं सब्जा बी यामध्ये घालते. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. पाणी किंवा दूध तुम्ही काहीही वापरू शकता. इथे मी पाण्याचा वापर करते. दूध वापरणार असाल तर दही स्किप करायचं आणि साधारण एक कप एवढं पाणी घालून आता हे मी मिक्सरमधून एकदा फिरवून घेणार आहे. तर याला टेक्स्चर खूप छान येतं, रंगही खूप मस्त आलेला आहे. तर इथे बघू शकता एकदम झटपट आणि खूप हेल्दी पोटभरीची आपली मँगो स्मूदी तयार झालेली आहे. वरतून थोडंसं सब्जा बी आणि आंब्याच्या फोडी घालून याला गार्निश करायचं, मस्त दिसते आणि प्यायलासुद्धा खूप टेस्टी लागते. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला आवडली की नाही ते. तर आपली झटपट होणारी आणि तेवढीच हेल्दी मँगो स्मूदी इथे तयार आहे. आता यानंतर आपण व्हिप क्रीमचा वापर न करता मँगो आईस्क्रीम बनवणार आहोत. खूप मस्त बनते आणि उन्हाळा म्हटलं की आईस्क्रीम तर एकदा तरी व्हायलाच पाहिजे. तर त्यासाठी इथे मी अर्धा लिटर एवढं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. आईस्क्रीमसाठी जेव्हा दूध घेतो तर त्यामध्ये पाणी घालायचं नाही आपल्याला आणि फुल क्रीम दूधच वापरायचे. आता हे जे अर्धा लिटर दूध आहे त्यातलं थोडंसं दूध, साधारण पाव कप दूध आपण बाजूला काढून ठेवूयात आणि हे राहिलेलं जे दूध आहे आपण गॅसवरती ठेवून याला गरम करून घेऊयात. दुधाला उकळी आली की त्यामध्ये मी साखर घालते. साखर घालून याला ढवळून घ्यायचे. यातली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. तर गॅसची फ्लेम मी कमी करते आणि आपण जे बाजूला काढून ठेवलेलं दूध आहे त्यामध्ये त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचे. यासोबतच यामध्ये आपल्याला एक tablespoon G M S powder घालायची. पाव टीस्पूनपेक्षा कमी म्हणजे वन एट टीस्पून आपल्याला सी एम सी पावडर घालायची. यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं थंड दुधामध्येच मिक्स करायचं, नाही तर यामध्ये जे आपण कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे, मिल्क पावडर घातलेली आहे, त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे असं आधीच आपल्याला मिक्स करून घ्यायचे थंड दुधामध्ये आणि नंतर हे जे गरम करायला ठेवलेलं दूध आहे त्यामध्ये हे घालून याला सतत ढवळत आपल्याला यातलं कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित शिजेपर्यंत याला गरम करून घ्यायचे किंवा याला पुन्हा उकळून घ्यायचे, पण याला सतत आता हलवत राहणं गरजेचं आहे. यामध्ये जे आपण कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे ते पातेल्याच्या तळाशी लागू शकतं, त्यामुळे याला सतत आपण हलवत राहणार आहोत. आणि हे दूध छान घट्ट झालं किंवा यातलं कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित शिजलं गेलं की गॅस बंद करणार आहोत. आता हे व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे, दूध घट्ट झालेलं आहे छान. गॅस बंद करायचा आहे हे आणि, आणि हे आपल्याला गार होण्यासाठी ठेवायचं आहे. हे पूर्णपणे गार झाल्यानंतर हे आपण एका डब्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि हे आपल्याला फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर कमीत कमी पाच ते सहा तास तरी याला आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तर पाच सहा तास झालेले आहेत, हे व्यवस्थित सेट झालेले बघू शकता, एकदम घट्ट झालेलं आहे हे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे, असं रफली चॉप करायचं किंवा चमच्याने काढून घ्यायचं. आता हे मी एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करते. पातेल्यामध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये जर तुमच्याकडे बीटर असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये घ्या, बीटर नसेल तर तुम्ही हे मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. पण असं जर बीटर असेल तर याचं जे व्हॉल्यूम आहे ते भरपूर येते याला, त्यामुळे बीटर असेल तर बीटरचाच वापर करायचा आहे. आता एकदम थंड असताना आपल्याला याला बीटरने बीट करून घ्यायचं आहे. आता बघू शकता हे व्यवस्थित बीट केल्यानंतर हे भरपूर दिसत आहे. तर इथे आपला हा बेस तयार झाला आहे, त्यातला अर्धाच बेस इथे मी घेतलेला आहे. त्यामध्ये मँगो प्युरी घालायची आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आईस्क्रीमसाठी चांगला आंबा वापरायचा, ज्याला रंगही चांगला असेल आणि तो भरपूर गोड देखील असेल. जर गोड नसेल तर तुम्ही त्यामध्ये साखर घालून त्याची प्युरी तयार करून त्याला थोडंसं शिजवून घेऊ शकता आणि गार करून मग ती प्युरीसुद्धा यामध्ये घालू शकता. तर अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणखी थोडी प्युरी घालते मी. तर तुम्हाला जेवढी यामध्ये आंब्याची टेस्ट हवी आहे तेवढी तुम्ही यामध्ये प्युरी घालू शकता. जेवढी जास्त असेल तेवढी टेस्ट छानच लागणार आहे. ते मी अशा पद्धतीने मिक्स करून घेते. ते व्यवस्थित मिक्स झालेले. आता हे मी पुन्हा त्याच डब्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे आणि पुन्हा आपण हे आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे आईस्क्रीम आपलं खूप छान होतं, याला टेस्ट आणि टेक्स्चर दोन्ही खूप छान येतं. तर बघू शकता याचं जे टेक्स्चर आहे खूप मस्त आलेलं आहे. आता यावरती मी आणखी थोड्या आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या घालते यामध्ये. त्या पण पूर्णपणे ऑप्शनल आहेत. बऱ्याचदा या फोडीमध्ये आईस क्रिस्टल्स जमा होण्याची शक्यता असते, त्यामुळे स्किप केलं तरीही चालेल.
तर अशा पद्धतीने हे मी आता सेट व्हायला ठेवते. आता हे फ्रीझरमध्ये ठेवले आणि सेट करून घेते. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता आपलं आईस्क्रीम मस्त सेट झालेलं आहे आणि याला टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मस्त एकदम आईस्क्रीम पार्लरमध्ये जसं मिळतं आईस्क्रीम सेम त्या पद्धतीचं आईस्क्रीम आपलं खाण्यासाठी तयार आहे. यानंतर आपण आंबा बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही बर्फी बनवायला खूप सोपी आहे पण खायला खूप स्वादिष्ट लागते. तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच स्वीट मार्टमध्ये जे मिठाईचे दुकान असतात तिथे आपल्याला आंबा बर्फी विकत मिळते. सेम त्या पद्धतीची आपली आंबा बर्फी इथे तयार होते. आता त्यासाठी आपल्याला चांगल्या चवीच्या आंब्याची प्युरी करून घ्यायची. यासाठी शक्यतो हापूस आंबा वापरायचा, नसेलच हापूस आंबा तर तुम्ही केशरचाही वापर करू शकता. एका वाटीने मोजून ही जी प्युरी आहे ती आपल्याला एका कढईमध्ये घ्यायची. प्युरी करताना फक्त आंब्याचा पल्प घ्यायचा, त्यामध्ये काहीच घालायचं नाही आपल्याला, फक्त ही प्युरी घ्यायची, त्यामध्ये साखर घालायची. आता आंबा किती गोड आहे त्यानुसार साखरेचे प्रमाण घ्यायचे आणि हे दोन्ही आपल्याला सतत हलवत छान याला शिजवून घ्यायचे. तर बघू शकता शिजल्यानंतर आपला जो पल्प आहे त्याचा रंगही बदललेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा चेंज झालेला आहे. आता या पद्धतीने हे व्यवस्थित शिजलं गेल्यानंतर यामध्ये आपण मिल्क पावडर घालणार आहोत. साधारण एक वाटी मिल्क पावडर घेतली, तर एकदा सगळी न घालता अशा पद्धतीने थोडी थोडी घालून याला मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि यामध्ये गुठळ्या होणार नाहीत याचीही काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीने इथे ही जी मिल्क पावडर आहे ती यामध्ये घालून मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता पुन्हा हे एकत्र हे मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत मी शिजवून घेणार आहे. मिश्रण व्यवस्थित घट्ट व्हायला हवं तरच आपल्या वड्या छान होतात. आता इथे आपलं जे मिश्रण आहे वडीचं छान घट्ट झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि पटकन आपल्याला एखाद्या तूप लावलेल्या ट्रेमध्ये याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे किंवा एखादं ताट प्लेट काही घेऊ शकता, त्याला तूप लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने याला आपल्याला छान एकसारखं थापून घ्यायचं. या वड्या खूप छान होतात, विशेष म्हणजे थोडे दिवस टिकतात देखील. तर बघू शकता याला मी मस्त थापून घेतले. आता याला थोडंसं गार होण्यासाठी ठेवणार आहे, पूर्णपणे गार होऊ द्यायचं नाही आपल्याला. हे थोडंसं गार झालं, हलकंसं कोमट असताना याला आपल्याला कट करून घ्यायचं किंवा फक्त असं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे वडी छान पडते त्याला.
आकार छान येतो. त्यामुळे हे थोडंसं कोमट आहे, आणखी पूर्ण गार झालेलं नाही. त्याला असं मी कट करून घेतलं आहे, थोडंसं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता पुन्हा हे मी गार होण्यासाठी ठेवणार आहे. आता याला तीन चार तास आपल्याला असंच ठेवायचं आहे, जोपर्यंत व्यवस्थित सेट होत नाही तोपर्यंत. व्यवस्थित सेट झाल्यानंतर बघू शकता, पण जे मार्किंग करून ठेवलेलं होतं तिथं आपल्याला असे कट मारून घ्यायचे किंवा याला कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने कट केलं तर या वड्या छान पडतात. बघू शकता एकदम मस्त आपली आंबावडी इथे तयार झालेली आहे. ही वडी खायला खूप टेस्टी लागते. विशेष म्हणजे तुम्ही चार पाच दिवसही ठेवूही शकता, खराब होत नाही, व्यवस्थित टिकते. त्याला मी काढून घेणार आहे. बटर पेपर लावलेला होता मी, बटर पेपर असावाच असं अजिबात नाही, फक्त तूप लावून देखील तुम्ही हे सेट करायला ठेवू शकता. तर इथे बघू शकता जशी आपल्याला विकत मिळते तशी आपली इथे आंबावडी किंवा आंबा बर्फी तयार झालेली आहे. यानंतर आपण आम्रखंड कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदी विकत मिळतं तसं आम्रखंड आज आपण पाहणार आहोत. बनवायला सोपं आहे आणि विशेष म्हणजे खायला खूप जास्त टेस्टी लागतं. जर तुम्ही असं घरी बनवलं तर पुन्हा विकत आणणारच नाही, एवढं हे मस्त आहे, बनवायलाही सोपं आहे. त्यासाठी आपल्याला आंबे लागणार आहेत. इथे एक किलो आंबे एवढे घेतलेले आहेत मी यासाठी. यासाठी सुद्धा शक्यतो चांगल्या रंगाचा, चांगल्या चवीचा आंबा वापरायचा. इथे मी केशर आंबा घेतलेला आहे. हापूस असेल तर हापूस आंबा तुम्ही यासाठी वापरू शकता. आता आंबा चांगला धुवून घ्यायचा आपल्याला आणि त्यातलं आपल्याला असं चिरून घ्यायचे किंवा त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. म्हणजे याचा जो पल्प आहे तो सगळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता हे जे एक किलो आंबे आहेत त्याचा सगळा गर किंवा जो पल्प आहे तो मी काढून घेते. सगळा एक किलो आंब्याचा पल्प काढून झालेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याला मी फिरवून घेतले किंवा बारीक करून घेतले. आता हा जो पल्प आहे किंवा हा जो रस आहे तो आपण एका कढईमध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये साखर घालायची. एक किलो आंबे घेतलेले आहेत. आता आंबे किती गोड आहेत त्यानुसार आपल्याला साखर घ्यायची आणि हे आपल्याला गॅसवरती ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही डायरेक्ट तसाच पल्प आम्रखंड बनवताना घातला तर तेही चालतं, पण ते आम्रखंड जास्त दिवस टिकणार नाही आणि त्याची टेस्ट आणि याची टेस्ट खूप वेगळी लागते. असं जर तुम्ही पल्प शिजवून त्यामध्ये घातला तर त्याला चव खूप छान येते. जसं आपल्याला विकत मिळतं आम्रखंड त्या पद्धतीची टेस्ट यामुळे येते. आता याला सतत हलवत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. हे थोडंसं घट्टसर झालं, यातली साखर पूर्णपणे विरघळली आणि याला असं टेक्स्चर आलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे गार होण्यासाठी ठेवायचं आहे. आता हा जो पल्प आहे थंड होतोय तोपर्यंत आपण इथे एक लिटर दह्याचा चक्का करून घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने एका गाळणीमधून त्याला मी गाळून घेणार किंवा बारीक करून घेणार आहे, म्हणजे तो छान एकसारखा होतो. किंवा तुम्ही मिक्सरमधून हा जो चक्का आहे फिरवून घेऊ शकता.
त्याचं फक्त आपल्याला टेक्स्चर व्यवस्थित यायला हवं. तुम्ही चाळणीमधून असं बारीक करून घ्या किंवा मिक्सरमधून फिरवून घ्या, पण टेक्स्चर व्यवस्थित असायला हवं. एक लिटर दुधाचा दह्याचा जेवढा चक्का होतो तेवढा चक्का आहे हा. आता याला आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. आम्रखंडला टेक्स्चर छान येण्यासाठी याला भरपूर वेळ फेटणं खूप गरजेचं आहे, तरच त्याला विकतच्यासारखं टेक्स्चर येतं. त्यामुळे याला आता मी असं फेटून घेते. तर याला फेटून घेतलेलं आहे, बघू शकता एकदम मस्त झालेलं आहे. आता जो आपण पल्प आहे शिजवून घेतलेला तो सगळा पल्प यामध्ये घालायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता ही सगळी प्रोसेस तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. जो चक्का आहे तो मिक्सरमधून फिरवून घ्यायचा, नंतर त्यामध्ये हा जो पल्प आहे आंब्याचा तो मिक्स त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच घालायचा आणि हे एकत्र करून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. अगदी झटपट बनवायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता किंवा या पद्धतीने तुम्ही याला मिक्स करून घेऊ शकता. आता इथे मी हँड विस्करचाच वापर करते. आता हे पुन्हा एकत्र चांगलं याला फेटून घेणार आहे. तर जवळपास सात आठ मिनटं हे मी फेटून घेतलेलं आहे. थोडासा पल्प राहिलेला होता तोही मी यामध्ये घालते आणि याला मिक्स करून घेते. जर तुम्हाला यामध्ये वेलची पावडर आवडत असेल तर तुम्ही वेलची पावडरही घालू शकता. यामध्ये आपण कुठल्याही फूड कलरचा वापर केलेला नाही किंवा कुठले इसेन्स वापरलेले नाहीत, तरीसुद्धा हे जे आम्रखंड आहे एकदम प्युअर बनवलेलं आहे, त्यामुळे हे चवीलाही खूप छान लागतं. बघू शकता याला रंगही खूप मस्त आलेला आहे, टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे. तर इथे हे मस्त आपलं फेटून झालेलं आहे, आम्रखंड मस्त तयार झालेलं आहे. तर बघू शकता एकदम मस्त आपलं घरच्या घरी सोप्या पद्धतीने आम्रखंड तयार झालेलं आहे. वरतून थोड्या आंब्याच्या फोडी घालायच्या, थोडे पिस्त्याचे काप तुम्ही यामध्ये घालू शकता आणि गार्निश करू शकता. तर अगदी सोप्या सोप्या पद्धतीच्या पण खायला खूप टेस्टी लागणाऱ्या सहा रेसिपी इथे आपण आज पाहिलेल्या आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. जर तुम्ही चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती बघत असाल तर फेसबुक पेजलासुद्धा नक्की फॉलो करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स कळवायला विसरू नका.